हॅलो, गुड इव्हनिंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता इथे संध्याकाळच्या वाजलेल्या आहेत साडेचार आणि आता इथून पुढं माझ्या कामाची सुरुवात होते, कारण की मी थोडंसं लवकरच कामाला सुरुवात करते, कारण साहेब पण लवकर येतात सहा वाजेपर्यंत आणि आता पाच वाजेपर्यंत वैभव पण शाळेतून येईल. तर तो जेव्हा शाळेतून येतो तेव्हा तो त्याला भूक वगैरे लागलेली असते, त्यामुळं थोडंसं डाळ भात मी लवकरच इथं शिजायला ठेवलं आहे. आणि म्हणजे आता काही नाश्त्याला वगैरे काही नव्हतं त्याला दुसरं, त्यामुळे इथे डाळ भात लवकरच लावले. आणि इथे बघा अनुष्का तर अजून झोपलेलीच आहे आणि मी पण थोडंसं एडिटिंग वगैरे करत पडली होती. आणि आता अगोदर मी फ्रेश होते, कारण की थोडंसं तोंड वगैरे धुतलं, फ्रेश झालं तर मग पुढं कामालाच म्हणजे कंटाळा येत नाही कामाचा, फ्रेश वाटतं एकदम. तरी ते तोंड धुण्यासाठी मी फक्त एक fair and lovely face wash हे मी कंटिन्यू पहिल्यापासूनच मी हे वापरते. दुसरं इतर काहीच मी म्हणजे चेहऱ्याला वगैरे काही लावत नाही. मी कुठलं साबण वेगळं चेंज नाही करत किंवा कुठलं काही वेगळं काही फेस वॉश वगैरे काहीच लावत नाही मी. ते जेव्हा मी आठ म्हणजे आठवीला होते तेव्हापासून मी हे फेस वॉश वापरते आणि तोच कंटिन्यू मी ठेवलेला आहे. तर सकाळची जेव्हा माझी कामं उरकलेली असतात तेव्हा मग मी एडिटिंग वगैरे करायला घेते एखादा व्हिडिओ, आणि मग व्हिडिओ अपलोड झाला की मग नंतर ना संध्याकाळची कामं करायला सुरुवात करते. आणि पहाटे थोडंसं लवकर उठते मी, साडेतीनला उठते, त्यामुळं एडिटिंग करत करत थोडे एक दहा पंधरा मिनटासाठी का होईना पण थोडीशी झोप लागतेच लागते. त्यामुळंच म्हणजे आता उठल्या उठल्या अगोदर फ्रेश होणं हे गरजेचं आहे, कारण थोडंसं आळस आलेलाच होता मला आणि आळस जोपर्यंत जात नाही तोपर्यंत पुढच्या कामाची सुरुवात करता येत नाही. त्यामुळे इथं थंड पाणी जेव्हा चेहऱ्यावरती मारलं तेव्हा एकदम म्हणजे सगळी झोप जाते आणि सुस्तपणा सगळा निघून जातो, फ्रेश फ्रेश असं वाटतं. तर आता इथे पलंगावरती मी हा टेबल फॅन ठेवलेला आहे आणि टेबल फॅन चालू करून समोर एक हा छोटासा आरसा घेऊन मी म्हणजे फ्रेश होते, म्हणजे केस वगैरे विचरून घेते. बाकी तिथं कपाटाच्या समोर वगैरे उभा राहून केस विचरणं हे मला थोडंसं अवघड जातं, कारण कंटिन्यू मला होता होईल तेवढे मी बसून कामं करण्याचा प्रयत्न करते. उभा राहून विनाकारण कशाला थकायचं, जिथं बसायचं ऑप्शन असतं तिथं बसून घ्यायचं असं माझं आहे. तर हा आरसा सेपरेट मी माझ्यासाठीच ठेवलेला आहे, कारण की कपाटाच्या पुढं उभं राहा राहायची गरज नाही ह्या आरशामुळं. आणि जेव्हा मला क्रीम वगैरे लावायची असते तेव्हा असं समोर टेबल फॅन एखादा चालू असला तर म्हणजे बरं वाटतं, कारण की चेहरा धुतलेला थोडंसं कुठंतरी ओलसरपणा असतो आणि केस पण थोडेसे म्हणजे थोडंसं का होईना पाणी उडालेलं असतं केसांमध्ये पण, त्यामुळं थोडंसं असं टेबल फॅन लावला तर मग एकदम पटकन असं क्रीम वगैरे लावता येते. आणि चेहऱ्याला मी फक्त क्रीमच लावते, फेअर अँड लवली क्रीम, बाकी मी कधीच पावडरसुद्धा साधं लावत नाही. आणि इतर मेकअप वगैरे ते तर लांबच राहिलं, मी कधी मेकअप वगैरे पण करत नाही. तर इथे फक्त आता मी लिप बाम लावलेला आहे थोडासा आणि थोडंसं सिंदूर लावते.
आणि एकदम साधं आणि सिंपल असा मेकअप असतो माझा. आणि त्यामुळंच मला वाटतं आहे की माझ्या चेहऱ्यावरती कधीच म्हणजे पिंपल्स वगैरे कधीच काही होत नाही किंवा कधी कुठले डाग वगैरे काहीच पडत नाही. एकदम जसा होता चेहरा तसाच आहे, कारण की मी याच्यावरती कधीच मेकअप वगैरे कधीच लावला नाही. एकदा फक्त लावला होता मेकअप माझ्या बहिणीने, पण माझी स्किन जी आहे चेहऱ्याची ती एकदम सेन्सिटिव्ह आहे, त्यामुळं मला त्रास झाला होता. एकदम म्हणजे असं चिरल्यासारखा असं चेहरा असं एकदम हे म्हणजे हवासुद्धा त्याला सहन होत नव्हती चेहऱ्याला, एवढं हे झालं होतं. त्यामुळं मी त्याच्यानंतर मी कधीच मेकअप वगैरे कधीच केला नाही चेहऱ्यावरती. फक्त कधी कुठं जायचं असेल किंवा कधी एनी टाईमसुद्धा कधी काहीही हे करा असेल ना, रोजचा जरी मेकअप तरी फक्त एक क्रीम लावते फेअर अँड लवली, बस. त्याच्यावरती पावडर पण नाही लावणार ना काही पण नाही लावणार. तर आता इथे मी किचनमध्ये आली आहे आणि ते अगोदर हे दुपारचे जेवलेले भांडे वगैरे आहेत ते घासून घेते. आणि ते आता डाळ भात पण शिजलेला आहे. तर आता थोड्याच वेळामध्ये वैभव पण येईल आणि तो येण्याच्या आधी इथे डाळ भात वगैरे तयार पाहिजे, कारण तो आला की लगेच भुकेजलेला असतो, लगेच मला दे काहीतरी जेवायला असं बोलतो. आणि आज काही म्हणजे नाश्त्याला वगैरे पण काही नव्हतं. आणि आता इथे बघा, हे बघा वैभव शाळेतून आलेला आहे, पाठीवरती बॅग आहे, वजन पण आहे पाठीवरती, तरीसुद्धा मित्रांमध्ये बोलतच उभा राहतो. जवळजवळ एक पंधरा वीस मिनटं तो असा बोलत उभा राहतो मित्रांना आणि त्याच्यानंतर तो घरी येतो.
चप्पल आणि पावभाजी काय झालं?
पावभाजी नाही, समोसे बनवते छोटे छोटे.
कधी बनवले?
आत्ता नाही बनवा बनवते तोपर्यंत डाळ भात तोपर्यंत डाळ भात खातो.
आणि मला भूक लागले.
हा जा हात पाय धु जा.
थोडे दिवस.
आणि आता इथे म्हणजे वैभवला डाळ भात वगैरे दिलं, तो जेवत बसलाय बाहेर हॉलमध्ये आणि मी इथे बेडरूममध्ये आले. तर आता इथे जेवढे काही सुकलेले कपडे वगैरे आहेत ते स्टँडवरचे असू द्या नाहीतर बाहेरचे ओलानीवरचे असू द्या, ते सगळे सुकलेले कपडे जे आहेत त्याचे म्हणजे घड्या वगैरे घालून ठेवते. आणि जे काही थोडंसं थंड वगैरे आहेत तर ते ह्या स्टँडवरती सुकायला टाकेन.
आणि आजकाल थोडंसं कडाक्याचं ऊन पडतं दुपारच्या टायमाला, त्यामुळं म्हणजे जास्तीत जास्त कपडे म्हणजे कडक सुकलेलेच असतात. थोडंसं काहीतरी जास्ती जाड वगैरे कपडे असतील तर तेच कुठंतरी थोडंसं ओलसर असतात, नाहीतर जास्तीत जास्त कपडे असं सुकलेलेच असतात. तरीसुद्धा मी जेवढं काही छोटे वगैरे कपडे आहेत म्हणजे बनेल वगैरे, रुमाल वगैरे किंवा टोपी म्हणजे जे काही छोट्या म्हणजे छोटे कपडे आहेत ते जास्तीत जास्त मी स्टँडवरतीच ठेवते, कारण की लगेच दिसून येतं, म्हणजे जास्ती शोधाशोध करायची गरज नाही त्याला. तर आता इथे कपड्यांच्या घड्या घालून झालेल्या आहेत, तर हे सगळे कपडे मी कपाटामध्ये ठेवते व्यवस्थित. आणि त्यानंतर मी आता किचनमध्ये कामाला सुरुवात करते, कारण साहेब पण येतील आता सहा वाजेपर्यंत, सहा सहा सव्वा सहापर्यंत येतात. तर इथे आज मी नाश्त्याला म्हणजे गव्हाच्या पिठाचे समोसे बनवायला म्हणजे तयारी चालू केली आहे. तर त्यासाठी मी इथे दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि मागच्या वेळेस मी मैद्याच्या पिठाचे समोसे बनवले होते, तर त्याच्यातली जी भाजी होती ती खूप टेस्टी झाली होती आणि सगळ्यांना खूप आवडली होती ती भाजी. त्यामुळं आज पण मी समोसे बनवायचं ठरवलं, पण आज मैद्याचं पीठ नव्हतं, त्यामुळं आज गव्हाच्या पिठाचे समोसे बनवणार आहे. तर आता इथे दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मी इथे रवा घेणार आहे. तर रवा थोडासा नीट वगैरे करून घेतला आणि बारीक रवा आहे, मोठा रवा नाही इथे वापरायचा. जर मोठा असेल तर मिक्सरमध्ये काढून बारीक करायचा. आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे आणि ओव्याने जरा चांगली चव येते समोस्याला. आणि त्यानंतर इथे पाव वाटी तेल टाकणार आहे मी याच्यामध्ये. तर ज्या वाटीनं आपण पीठ घेतलं त्याच वाटीनं सगळं म्हणजे सगळ्या वस्तू ज्या आहेत ते मोजून घ्यायच्या, ज्यामुळं काही कमी जास्ती वगैरे होणार नाही. तर आता इथे हे जे तेल आहे हे सगळीकडे असं पिठाला चोळून घ्यायचं, जेणेकरून सगळीकडं म्हणजे पिठाला व्यवस्थित असं तेल लागलं पाहिजे. तर आता इथे रवा, तेल, मीठ आणि ओवा आणि गव्हाचं पीठ हे सगळं जे साहित्य आहे हे सगळं मी असं चोळून चोळून एकजीव केलं आणि याची अशी मूठ बनत होती. तर आता याची मूठ बनत होती तर हे सगळं व्यवस्थित आहे प्रमाण असं समजायचं. तर आता इथे मी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ जे आहे ते मळून घेणार आहे. आणि समोश्यासाठी बनवणारे पीठ जे असतं ते थोडंसं हार्डच बनवायचं असतं, म्हणजे जास्ती पण नाही एकदम, पण म्हणजे आपण चपात्या वगैरे बनवताना जसं पीठ करतो मऊ एकदम, तसं मऊ पीठ नाही झालं पाहिजे, कारण की मग तसं मऊ पीठ जर झालं ना मग समोस्याचा आकार व्यवस्थित बनत नाही, आकार एकदम बिघडतो.
पप्पाचा फोन का बरं लागा नाही? ए छकुल.
त्यामुळं होता होईल तेवढं म्हणजे जेवढं आपल्याला लागतं तेवढं कडक असं पीठ झालं पाहिजे, एवढं ध्यानात ठेवायचं. आणि पाणी एकदम थोडं थोडं टाकूनच पीठ मळायचं, कारण की एकदा जास्ती जर पाणी पडलं तर मग म्हणजे बिघडू शकतात समोसे.
तर आता इथे बघा अशा प्रकारे थोडंसं हार्ड पीठ असं मळून झालेलं आहे आणि पीठ अशाच पद्धतीचं असलं पाहिजे, जास्ती मऊ वगैरे असलं तर ते समोशाचा आकार बिघडेल. तर आता इथे मी अगोदर सगळ्या ज्या लाट्या आहेत त्या लाटून घेते, कारण की कमी वेळेमध्ये झालं पाहिजे. तर तोपर्यंत बटाटे उकडत होते आणि बटाटे उकडेपर्यंत मी ही बाकीची तयारी करत होते. आणि आता इथे बटाटे जे आहेत ते व्यवस्थित असं उकडून झालेले आहेत आणि त्यानंतर ह्या उकडलेल्या बटाट्यांना मी स्मॅश करून घेते. म्हणजे जास्त एकदम बारीक पण स्मॅश करायचं नाही, थोडंसं आबडधोबड असं स्मॅश करायचं. आणि समोशामध्ये किंवा वडापावमध्ये थोडंसं असं आबडधोबड बटाटे असले ना स्मॅश केलेले तर ते चांगले लागतात. तर आता इथे बटाटे स्मॅश करून झालेले आहेत आणि मी वाटाणे वगैरे काही उकडले पण नव्हते आणि भाजी म्हणजे भाजीच्या दुकानातून जाऊन वाटाणे पण नव्हते आणले. तर आता म्हणजे वाटाण्याची कमी आहे पण चालेल असं पण बटाट्याची पण भाजी फक्त बनवली तरी चालेल. कारण माझं असंच असतं, म्हणजे एखादी वस्तू नसली ना तर त्या वस्तूमुळे म्हणजे चालतं की नाही हे अगोदर बघायचं आणि जर चालत असेल तर मग ती वस्तू नसली तरी त्याचं काही हे नाही एवढं. तर आता इथे वाटाणे नव्हते माझ्याकडं, तर फक्त बटाट्याचीच मी भाजी बनवणार आहे. आणि म्हणजे आज एका सोप्या पद्धतीने तुम्हाला हे समोशाची भाजी बनवायची आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे, जास्ती काही त्याच्यामध्ये उलाढाल करायची गरज नाही, एकदम सोप्या पद्धतीने. तर इथे मी आता मिक्सरचं जार घेतलं आहे छोटंसं आणि त्याच्यामध्ये म्हणजे आपल्या आवडीनुसार थोड्याशा मिरच्या टाकून घ्यायच्या. म्हणजे तीन तीन ते चार मिरच्या मी इथे टाकले होते, कारण आमच्या घरामध्ये तिखट लागतं, त्यामुळे मी इथे चार मिरच्या घेतल्या. आणि ह्या तोडून तोडून अशा टाकायच्या, कच्च्याच मिरच्या आहेत, भाजलेल्या वगैरे काही नाही, फक्त देठ काढून तोडून टाकले. आणि त्यानंतर इथे मी एक चमचा घेतलेला आहे हे धने, म्हणजे अख्खा अख्खे धने जे असतात ना ते एक चमचा मी टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर आता इथे एक चमचा मी बडीशोप घेणार आहे. तर हे जे मी बनवणार आहे ना मसाला, एकदम चटपटीत आणि एकदम छान असा मसाला आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर एक चमचा इथे मी हे बडीशोप घेतलेला आहे.
म्हणजे मिरच्या, अख्खे धने आणि एक चमचा बडीशोप, ह्या तीन वस्तू झाल्या. आता याच्यामध्ये थोडंसं अद्रक टाकून घेणार आहे मी, म्हणजे साधारणतः एक इंचाचा अद्रक असेल तेवढंसं अद्रक मी टाकून घेणार आहे. तर आता याची मी साल काढून घेते अगोदर आणि त्यानंतर हे अद्रक टाकून घेते. आणि हे तीन ते चार वस्तू जे आहेत ना, ह्या तीन ते चार वस्तूमुळे एकदम चटपटीत असा मसाला तयार होतो समोशाचा, एकदम छान असा. आणि हा जो मसाला तयार करते ना, हा मसाला वापरून जर आपण समोसे बनवले ना, एकदम असं म्हणजे जसं बाजारामध्ये समोसे भेटतात ना तसेच त्याची चव येते, एकदम छान आणि एकदम स्वादिष्ट असे समोसे तयार होतात याच्याने. तर हे चारच फक्त वस्तू घेत घेतलेल्या आहेत इथे आणि ते पण भाजायची वगैरे काहीच गरज नाही, ज जसं आहे तसं कच्चंच मी सगळं घेतलेलं आहे. आणि आता याला फक्त मी वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये आणि थोडंसं आबडधोबडच वाप वाटायचं, जास्ती एकदम बारीक एकदम वाटायची गरज नाही, आबडधोबडच वाटायचं, म्हणजे जेणेकरून ते आपण बाजारामध्ये नाही का समोसे खातो तेव्हा दाताखाली थोडंसं असं धनं किंवा काहीतरी बडीशोप असं काहीतरी येतं, तर तशा प्रकारे म्हणजे थोडंसं आबडधोबड असं वाटायचं, जास्ती बारीक नाही वाटायचं. तर आता इथे मसाला वाटून तयार झालेला आहे. तर हा एवढाच मसाला आहे, पण याच्यानेच खरी चव येते ह्या समोशाच्या भाजीला. आणि आमच्या घरामध्ये म्हणजे अनुष्काला आणि साहेबाला समोसे आवडत नाहीत जास्ती सहसा, पण मी जेव्हा मागे समोसे बनवले होते तेव्हा दोघांनी पण एकदम आवडीने ते समोसे खाल्ले होते. आणि ते दोघं खात नाहीत म्हणून मी एकदम कमी प्रमाणात समोसे बनवले होते, पण साहेबांना पण ते समोसे खूप आवडले आणि अनुष्काला पण आवडले, त्यामुळे ते लवकरच संपले ते समोसे. आणि आत्ता मी त्यासाठीच मी पुन्हा समोसे बनवणार आहे. तर आता इथे मी कढईमध्ये साधारणतः दीड चमचा मी तेल टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा वाटलेला मसाला जो आहे तो टाकायचा. आणि गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे मी, कारण की जो आपण मसाला टाकणार आहे तो करपू नये याची काळजी घेतली पाहिजे. तर हा मसाला आता व्यवस्थित जसा आहे एवढंच हे मसाला टाकायचा, बाकी याच्यामध्ये दुसरं काहीच टाकायची गरज नाही. फक्त पावडरचे मसाले आता लागतील थोडेसे, बाकी इतर काहीच म्हणजे दुसरं काहीच कुठली भाजी वगैरे टाकायची काहीच गरज नाही. तर आता हा जो मसाला आहे तो व्यवस्थित असा मी पूर्ण झाडून पूर्ण व्यवस्थित याच्यामध्ये टाकलेला आहे, थोडासुद्धा त्या जारमध्ये ठेवलेला नाही, सगळा एकदम टाकला आहे, कारण त्याच्यामुळेच माझी भाजी जी आहे समोसे ती एकदम चविष्ट होईल. तर गॅस एकदम बारीक आहे आणि त्याच्यामध्ये मग मी आता थोडीशी अर्धा चमचा हळद टाकली आहे. आणि आता त्यानंतर इथे अर्धा चमचा मी गरम मसाला टाकणार आहे, तो कुठल्याही कंपनीचा असो, एव्हरेस्टचा असो किंवा कुठलाही असो, अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा. आणि त्यानंतर एक चमचा लाल तिखट पण टाकायचं. तर आता याच्यामध्ये ऑलरेडी हिरव्या मिरच्या आहेत चार, त्यामुळं मी एकच चमचा घेतलेला आहे, जास्ती तिखट नाही घेतलं. तर एक चमचा लाल तिखट टाकलं आहे. त्यानंतर हे जे स्मॅश केलेले जे बटाटे होते ते याच्यामध्ये व्यवस्थित असं टाकून मिक्स करून घ्यायचं ह्या सगळ्या मसाल्यामध्ये.
आणि याच्यामध्ये चाट मसाला पण टाकायचा असतो, पण चाट मसाला किंवा लिंबू जो काही जे काही असेल, म्हणजे चाट मसाला नसेल तर लिंबू वापरायचा आणि लिंबू नसेल तर चाट मसाला वापरायचा. तर आता इथे सध्या माझ्याकडे लिंबू नाही आहे, त्यामुळं मी इथे चाट मसालाच वापरणार आहे. तर जे काही असेल ते सगळं भाजी मिक्स झाल्याच्या नंतर त्याच्यावरती चाट मसाला मी टाकून घेणार आहे. आत्ताच तेलामध्ये वगैरे टाकायचा नसतो चाट मसाला. आणि आता इथे चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर लागणार आहे याच्यामध्ये. बाकी झाली आपली भाजी तयार. आणि थोडासा आता चाट मसाला टाकला की मग त्याच्याने थोडंसं अजून टेस्ट येते. आणि जेव्हा आपण हे वाटलेला जो मसाला आहे ना तो जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो तेव्हा एकदम वेगळाच असं छान असा सुगंध पसरतो घरामध्ये आणि ज्यामुळंच आपली भाजी एकदम टेस्ट होते. तर आता इथे सगळे जे मसाले आहेत आणि हे बटाटा वगैरे आहे हे सगळे मी एकजीव करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथे अनुष्काने थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये. तर थोडीशीच कोथिंबीर वापरली आहे, कारण की बाकीची जी कोथिंबीर आहे ती अनुष्काला काहीतरी चटणी बनवायची होती कोथिंबीरची, म्हणजे ती तिखटवाली चटणी बनवायची होती, त्यासाठी तिने ठेवली होती. तर आता इथे मी थोडासा चाट मसाला टाकून घेते. हे बघा, आता एक चमचा टाकून मी बघितला पण थोडंसं कमी वाटत होतं, त्यामुळं नंतर मी अजून अर्धा चमचा मी चाट मसाला याच्यामध्ये मिक्स केला होता. आणि भाजी जी आहे ती म्हणजे सगळ्यांना आवडण्यासारखी झाली होती, खूप छान आणि टेस्टी झाली होती भाजी समोशाची. हे बघा, अजून थोडासा चाट मसाला टाकला मी याच्यामध्ये आणि आता एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं याला, कारण की जो चाट मसाला आहे तो सगळीकडे व्यवस्थित पसरला पाहिजे. आणि आता ही झाली आपली समोशाची भाजी तयार, एकदम छान आणि टेस्टी अशी भाजी तयार झालेली आहे. तर आता हे मी एका ताटामध्ये काढून घेतली भाजी आणि बाकीचा जो पसारा होता किचनवरचा तो सगळा पटापट काढून घेते. आणि त्यानंतर जे समोसे बनवायचे होते तर ते मी खाली बसूनच बनवणार आहे, कारण उभं राहून तेवढे समोसे वगैरे बनवायचं थोडंसं अवघड जातं. तर आता इथे मी खाली ठेवला समोस्याचा म्हणजे सगळा पसारा. आणि त्यानंतर मी पटापट हे समोसे जे आहेत ते खाली बसून पटापट तयार केले आणि फ्राय देखील केले, पण त्याचा काही व्हिडिओ वगैरे मी बनवला नाही. आणि माझं फ्राय करणं वगैरे चालू होतं तोपर्यंत इकडे बाकीच्या सगळ्यांचं म्हणजे समोसे खाणं हे चालू होतं. तर हे जे चार समोसे आहेत ते मी अरे थोडंसं मला व्हिडिओ करण्यासाठी तरी कमीत कमी ठेवा असं बोलले, तेव्हा ते चार समोसे बाकी राहिले, नाहीतर ते पण संपले असते आणि माझा व्हिडिओ काही झाला नसता. त्यामुळे ते बघा हे समोसे अशा प्रकारे तयार झालेले आहेत. तर इथे मी मोठे मोठे समोसे नाही बनवले, तर छोटे छोटे समोसे बनवले होते आणि मुलांनासुद्धा खूप आवडले, साहेबांनासुद्धा खूप आवडले, सगळ्यांनी खाल्ले. फक्त आता हे चार शिल्लक राहिलेत समोसे.
तर फ्रेंड्स, तुम्हीही हे समोसे नक्की बनवून बघा, म्हणजे मुलांच्या आरोग्याला पण चांगले आहेत, कारण याच्यामध्ये गव्हाचं पीठ आहे आणि बटाट्याची भाजी आहे, त्यामुळं मुलांच्या आरोग्याला काही हानी वगैरे पोचत नाही समोसे खाल्ल्यामुळं. आणि टेस्टला टेस्ट पण असते आणि म्हणजे आरोग्याला म्हणजे चांगलं पण असतं. त्यामुळं नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.